नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेतच असाल. तर उद्या गौराई बसणार आहेत. यंदाच्या गौरव गौरी पूजनाचा मुहूर्त काय जाणून घेऊया. कोणत्या मुहूर्तावर घ्यायच्या गौराई घरात? गणपती आले की त्यांच्या पाठोपाठ गौराई देखील येतातच. गौरी म्हणजे भगवान गणेशाची माता पार्वती होय. पार्वती देवीच्या गौराई रूपाचे पूजन गणेशोत्सवातील दिवस दिवसात केले जाते. देवीचे शुभ मुहूर्तावर स्वागत करून विधिवत पूजा करून गौराईला घरात बसवण्यात येते. यंदाच्या गौरीपूजनाचा मुहूर्त काय आहे याबाबत अनेकांना प्रश्न पडलाय. पाहुयात गौराई कोणत्या मुहूर्तावर घरात घ्यावी. तर पाहूया. गौराई गौराई आली सोन पावलांनी आली असे म्हणत गौराईला घरात घेतले जाते. काही जणांकडे दोन गौराई जोडीने बसवतात, तर काही जण एक गौराई बसवतात. गणपतीनंतर गौरीचे आगमनही होते. गौरीच्या स्वागतासाठी तयारी देखील बरीच केली जाते. अगदी गौराईच्या साज शृंगारापासून ते पंचपक्वानापर्यंत सर्व काही गौरींसाठी तयारी केली जाते. देवी आपल्या घरात येते असे म्हणतात, त्यामुळे गौराईला घरात घेताना विधिवत पूजा केली जाते. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन केले जाते. असे म्हणतात की गौरी एकटी येत नसून ती आपल्या बहिणीला देखील सोबत घेऊन येते. ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौर असे त्यांना म्हणतात. गणेशाची माता देवी पार्वतीचे साक्षात रूप गौरी आहे. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मीचे स्वरूप देखील मानले जाते. म्हणूनच या दिवशी महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. यासाठी सुवासिनी स्त्रिया एकत्र येऊन गौराईची पूजा करतात. पाहुयात यंदाच्या गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त काय आहे. गौरी केव्हा येणार? गौराई तीन दिवसांसाठी म्हणजेच आपल्या घरी येतात. यामध्ये गौरी आवाहन ज्या दिवशी गौरीचे पूजन आणि नैवेद्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असते. यंदा गौराई एकतीस ऑगस्ट रविवारी येणार आहेत. गौरी पूजन हे सप्टेंबरला असणार आहे, तर गौरी विसर्जन हे मंगळवार दोन सप्टेंबर रोजी होईल. गौरी आव आवाहन कधी आहे? रविवार एकतीस ऑगस्ट गौरी पूजन, सोमवार एक सप्टेंबरला गौरी पूजन असे आहे. गौरी विसर्जन कधी आहे? मंगळवार दोन सप्टेंबरला आहे. गौराईंचा शुभ मुहूर्त काय आहे? गौराई आवाहन रविवार एकतीस ऑगस्ट संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत. गौरीपूजन सोमवार एक सप्टेंबर सकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटे ते सायंकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत. गौरी विसर्जन मंगळवारी दोन सप्टेंबर रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असा आहे. तर नक्की आपल्या गौराईंना बसवा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.